काँग्रेसच्या महाराष्ट्राचे नवे अध्यक्ष सपकाळजी यांना माझं आव्हान आहे की आता जुने झालेले डायलॉग मारणं थांबलं पाहिजे, काहीतरी नवीन बोला. दलितांनी संघाचं सरचा संचालक व्हावं किंवा संघाने दलिताचा सरसंघचालक करावा हे आता जुनं झालं आणि दलितच आता सरसंघचालक व्हायला तयार नाही. संघ एक्सपोज झालेलं संघटन आहे. देशविरोधी त्यांची भूमिका दलितांना आवडत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी कोणत्याही परिस्थितीत आर एस एस सारख्या संघटनेचं सरसंघचालक पद घेणार नाही. त्याच्यामुळे कायम तेच दलितांनी सरसंघचालक व्हावं, संघाने दलितांना सरसंघचालक करावं, याच्या बाहेर येऊन काँग्रेसच्या अध्यक्षांनी काहीतरी नवं बोलावं असं आव्हान ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मी करत आहे.